मातोश्री सौ सरुबाई माने विद्यालयाच्या चार विद्यार्थिनींनी पटकावले गोल्ड मेडल, नॅशनलसाठी झाली निवड. पंढरपूर तालुक्यातील मातोश्री सौ सरुबाई माने विद्यालय व शास्त्र कनिष्ठ महाविद्यालय भटुंबरे तालुका पंढरपूर येथील चार विद्यार्थिनींनी सुवर्ण पदकास गवसणी घातली आहे. ग्रामीण भागातून पुढे आलेल्या या विद्यार्थिनींनी सतरा वर्षे वयोगटातून पंधराशे मीटर धावणे तसेच चारशे मीटर धावणे यामध्ये प्रथम क्रमांक पटकावत गोल्ड मेडल मिळवले आहे. विद्यालयाचे सचिव श्री सुभाषराव माने सर यांच्या हस्ते सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे व पालकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पंधराशे मीटर धावणे व चारशे मीटर मध्ये कला शाखेची सानिका परमेश्वर ऐवळे हिला दोन सुवर्ण पदके मिळाली आहेत. तसेच आरती तुकाराम भोई, आरोही प्रदीप पाटमास, प्रक्षाली प्रताप पाटील या चार विद्यार्थिनींनी रत्नागिरी जिल्ह्यातील डेरवण येथील झालेल्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत भाग घेतला होता. यामध्ये सुवर्ण पदक मिळवत यश संपादन केले. यावेळी नॅशनल स्पर्धेमध्ये सर्वांची निवड झाली आहे. यासाठी Chetan Dhanawade sir, Ankush Karande sir, Suraj Londhe sir, Somnath Chavan sir यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच यासाठी विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट श्री वामनराव माने सर, संस्थापक सचिव व जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव माने सर, कार्यकारी संचालक विक्रमसिंह सुभाषराव माने सर, प्राचार्य डॉक्टर अशोकानंद राक्षे सर व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य व योगदान लाभल्याने यश मिळवता आले, अशी प्रतिक्रिया विद्यार्थिनींनी व्यक्त केली.
माझं नाव सानिका परमेश्वर आयवळे आणि मी मातोश्री सौ सरुबाई माने या विद्यालय या शाळेत कलाशास्त्र कलाशास्त्र या शाळेत शिकत आहे भटुंबरेच्या. आणि मी पंधराशात पहिलं स्टेटचं मेडल घेतलं आणि तालुका जिल्हा मी ह्यात सगळ्यात पहिलंच मेडल घेतलं आणि पहिल्यांदाच मला मेडल लागलं पंधराशेमध्ये आणि फोर बाय फोरमध्ये आमचं पहिलं मेडल लागलं राज्यात स्टेटला आणि त्याचं टायमिंग चार एकोणीस आलं. नॅ नॅशनलला निवड झाली आणि संस्थापक अध्यक्ष वामनराव माने सर, सचिव सुभाषराव माने सर यांचं आभार मानते. आणि
मातोश्री सौ सरुबाई माने अ, विद्यालय भटुंबरे इथे मी शिकत आहे. तर आ- आम्ही फोर बाय फोर रिलेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला स्टेटमध्ये. तर अ, नॅशनलमध्ये आमची निवड झाली आहे. तर माझं नाव आरती तुकाराम भोई, अ, मी अकरावीमध्ये शिकत आहे. तर इथल्या सर्व शिक्षकांनी खूप आम्हाला मदत केली व आणि सर्वांनी खूप आम्हाला मार्गदर्शन केले.
नमस्कार, माझं नाव प्राक्षाली प्रताप पाटील. मी अ, सौ मातोश्री सौ सरुबाई माने विद्यालय येथे दहावीत इयत्ता शिकत आहे. तर अ, माझं अ, स्टेटला चार बाय चारशे रिलेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून आम्ही गोल्ड मेडल मिळवला आहे. आणि मी आम्हाला मार्गदर्शक करणारे सुभाषराव माने सर व इथले वामनराव माने सर यांचे मी खूप अभि हे आभार मानते की त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं आणि आमच्या पालकांचं पण आम्ही आभा आभार मानतो.
महाराष्ट्र राज्य बहुविध क्रीडा स्पर्धाच्या निमित्तानं पावसाळी स्पर्धा महाराष्ट्र शासनाने घेतल्या होत्या. त्यामध्ये मातोश्री सरुबाई माने विद्यालय व कलाशास्त्र कनिष्ठ महाविद्यालय भटुंबरे तालुका पंढरपूर आमच्या या प्रशालेतील चार मुलींनी या ठिकाणी पंढर सोलापूर जि पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये आज या चारही मुलीपैकी पंधराशे मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये आयवळे नावाची मुलगी ही महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक पटकावून तिनं महाराष्ट्राचं नेतृत्व आता या ठिकाणी करून लखनौ तालु लखनौ उत्तर प्रदेशमध्ये त्याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याचप्रमाणे फोर बाय फोर या रिलेसाठी चार मुलींची या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवून देशपातळीवरती लखनौ येथे होणाऱ्या देशपातळीवरच्या नॅशनल क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांची निवड झाली आहे. या निवडीमुळे या मुलींचं, त्यांच्या पालकांचं, त्या क्रीडा शिक्षक असतील, आमचे प्राचार्य असतील, या सर्वांचं या ठिकाणी हे लाभलेलं आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वामनराव माने सर, आमच्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ, या संस्थे या शाळेचे प्राचार्य अशोकानंद राक्षे सर, आमच्या क्रीडा शिक्षक मार्गदर्शन करणारे अंकुश कारंडे सर, चव्हाण सर, आणखीन आमचे लोंड सूरज लोंढे सर, अशा या सर्व क्रीडा शिक्षकांनी आणि आमच्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या आणि त्यांच्या पालकांनी ह्या मुलांना अतिशय उत्स्फूर्त अशा प्रकारची साथ दिली आणि म्हणून यांचा यांच्या त्या प्रयत्नाला यश आलं. आणखी नॅशनललासुद्धा आमच्या सगळ्यांचं त्यांना सपोर्टिंग राहणार आहेच आणि आमच्या चेतन धनोडे सर यांनी यामध्ये अतिशय आम्हाला मुलांना मार्गदर्शन केलं आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चित नॅशनलला हे आमच्या चारही मुली ह्या नॅशनलला देशपातळीवरती प्रथम क्रमांक मिळवतील अशी आम्हाला आशा वाटते.